येणार आमच्या बरोबर?
येणार.
शाळेत शिकणार?
शिकणार.
काय शिकणार?
2 3.
दोन तीन शिकणार आहेस? त्याला घेऊन जाऊया आणि आपण परमेश्वराकडे एकच प्रार्थना करू की ह्याचं भवितव्य खूप उज्ज्वल घडू देत. हो की नाही अथर्व?
हो.
तू बाप्पाला म्हणणार ना मला मोठं कर, मला चांगलं शिकव म्हणून?
हो.
कसं म्हणशील बाप्पाला?
बाप्पा मोठा उद्या
हां, बाप्पा मोठं होऊ दे, हो ना?
हो.
आणि भरपूर शिकव मला, हो की नाही?
हो.
मला शिकू दे म्हणायचं, हो ना?
हो.
चल मग तू मोठा होणार आता शिकून. चल आपण जाऊयात. हा चल, चला चल ये.
आहे ना आतमध्ये सरांच्या.
बसा अथर्व. तू कुठे चाललायस आता? शाळेत.
शाळेत.
शाळेत चाललायस ना?
हो.
हो चला.
शाळेला.
शाळेला चाललायस का?
हो.
आणि तू का होणार आहेस मोठा होऊन?
काय होणार?
तुला काय बनायचंय?
बाबा मला मोठा होऊ दे.
काय होणार? अरे तुला काय व्हायचं आहे?
मोठा.
अरे मोठा व्हायचं ते मोठं सगळीच होतात, पण काय होणार?
मोठा.
शाळेत जाणार.
आ
शाळेत जाणार 1 2
होय.
तुला पोलीस बनायचंय का डॉक्टर बनायचंय?
काय बनणार?
पोलीस.
काय?
तू पोलीस बनणार आहे?
पोलीस? पोलीस बनणार आहेस?
हो.
आणि काय करणार पोलीस बनून तू?
काय करणार?
कोण भेटलं ना जेलमध्ये टाकणार.
कुणाला? कुणाला जेलमध्ये टाकणार?
कोण भेटलं ना जेलमध्ये टाकणार.
कोण भेटेल त्या?
कोण भेटेल तुला जेलमध्ये टाकणार? बरं झालं, भविष्य तरी उज्ज्वल होईल ना त्याचं.
होय मॅडम.
Keep right at the fork, then you will arrive at your destination.
बघ अथर्व कुठे आलोय आपण? अरे <laughs> चल, थांब थांब थांब, लावूया.
झाले.
मुलं बघ किती छान खेळतायत, बघितलंस का? चल
आता लगेच नाही, नंतर जा, नंतर. हा
चल चल. हे बघ मुलांनी किल्ला बनवलेला दिसतो इकडे, है की नाही? हे बघ, ते बघ, सगळे बघ कसं झोका खेळतायत. सगळे मित्र मिळणार इथे, मैत्रिणी मिळणार आहे की नाही? हे बघ कशी छान झोका खेळतायत ना. मग चल ये, चल चल ये, चल चला सर ये. कुठं करायचंय?
ते बघ अथर्व, ते बघ.
हीच आहे सर ती. तुम्ही पाठवलेल्यापैकी एक बहीण आहे मोठी ती.
आरवची बहीण आहे.
हो.
काय झालं तुला? काय ग? हा, आरवची बहीण आहे. नमस्कार, आज आपण इथे शिक्षणग्राम या संस्थेमध्ये आलेलो आहोत. रेल्वे स्टेशनवरती आपल्याला गेल्या 4 दिवसांपासून अभिषेक दादाची मिसेस आणि त्याचा हा मुलगा हे तिथे राहत होते आणि लिटरली वडापाव खाऊन ते 4 दिवस तिथे राहत होते आणि ह्याला शाळेमध्ये तरी टाकलेलं नव्हतं त्यांच्या घरगुती समस्यांमुळे. तर आपण त्याचं इथं शिक्षण त्याचं चांगलं व्हावं यासाठी आपण या संस्थेचालक जे आहेत तर त्या संस्थेला आपण कॉन्टॅक्ट केला होता. आणि अक्षरशः सांगायची गोष्ट म्हणजे फक्त एका फोनवरती आपलं हे काम झालेलं आहे आणि आता आपल्या ह्या अथर्वला इथे प्रवेश मिळालेला आहे. मी सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करते संस्थेचं, कारण इतकं मोठं कार्य यांच्या हातनं घडतंय ना आणि चौघांचं या संस्थेने पालन केलेलं आहे. ह्या मून मॅडम आहेत. मॅडम खूप खूप मनापासून धन्यवाद तुमचे. हा माझा Video हजारो लोक बघणार आहेत आता आणि मी जाणून बुजून हा टाकतेय कारण अनेक लोकांना माहिती नसतं की कुठे ॲडमिशन घ्यावं आणि कोणती संस्था काम करते. तर मी तुमचा संपर्क क्रमांक सर्वांना शेअर करणार आहे. तुम्ही समजा अशी तुम्हाला जर गरजू मुलं सापडली, लहान लहान निराधार असतील किंवा सिंगल पॅरेंटची असतील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील तर तुम्ही जरूर संपर्क साधा, कारण मून मॅम आणि त्यांचे मिस्टर खूप मोठं आभाळा एवढं कार्य करतात. आता मी इथे बघितलं ना हे वातावरण, मला इतका आनंद झाला. माझ्या ह्या चारही लेकरांना इथे प्रवेश दिलाय आणि त्यांना तुम्ही घडवत आहात. मला मनापासून आनंद होतोय. मला असं वाटतंय की आता मी पुन्हा एकदा आई झाली आहे त्यांची. आणि <laughs> खरंच म्हणजे मला गहिवरून सुद्धा येते, कारण आम्ही ज्या परिस्थितीमध्ये ह्याला पाहिलंय तर अक्षरशः म्हणजे खूप वाईट वाटत होतं की कसं होणार ह्याच्या भविष्याचं. तर आता ह्याच्या आई आपल्या वृद्धाश्रमातच आहे आणि याच्या वडिलांना आपण आपल्या इथे GNM brother म्हणून अपॉइंट केलेला आहे. संस्थेची माहिती सांगाल का सगळ्यांना प्लीज?
नमस्कार, मी दत्तात्रय आमरे. शिक्षणग्राम ही संस्था गेल्या 18 वर्षापासून निराधार मुलं, रस्त्यावरली मुलं, तसेच अनाथ मुलं, सिंगल पॅरेंट्स अशा मुलांसाठी गेल्या 18 वर्षापासून काम करते. तर संस्थेचं कामकाज आदरणीय सतीश मुन सर आणि सौ योगिता मुन मॅडम यांच्या आधिपत्याखाली आम्ही सर्व टीम मिळून करत आहोत. तर किनारा वृद्धाश्रमातून आदरणीय मॅम आणि सरांच्या माध्यमातून मागील 3 महिन्यात हे 3 मुलं आम्हाला मिळाली आणि आज ह्या अथर्व सोनवणे या मुलाचं ॲडमिशन आमच्या शिक्षणग्रामामध्ये आज आम्ही केलेलं आहे. तर त्याचं एज्युकेशन नक्कीच उत्तुंग भरारी घेणारा ठरेल अशी मी ग्वाही देतो आणि आम्ही त्यांच्यासाठीच पुरेपूर प्रयत्न करू.
खरंच खूप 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 धन्यवाद सर.
धन्यवाद.
आनंदाचे अश्रू पण आहेत आणि म्हणजे एक खूप मोठी समस्या होती की त्यांच्या समोर उभी की आपण मुलाचं कसं भवितव्य घडवणार. तर दादा आता समोर येत नाहीत कॅमेऱ्याच्या, पण दादा तुमच्या मुलाचं खरंच कल्याण झालंय आज, मी एवढं तर नक्कीच सांगेन.